श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा 23वा सर्ग वाचूया. बोलता बोलता सीतेचा गळा दाटून आला. ती रडत आणि अश्रू ढाळीत दुःखी तसेच चिंतामग्न होऊन बसलेल्या लक्ष्मणाला गदगदलेल्या आवाजात म्हणाली, सुमित्रा नंदना, माझ्यासाठी चिता तयार कर. माझ्या या दुःखाला हेच औषध आहे. मिथ्या कलंकामुळं कलंकित होऊन मी जिवंत राहू इच्छित नाही. माझे स्वामी माझ्या गुणांनी प्रसन्न नाहीत. त्यांनी भर सभेत माझा परित्याग केला आहे. अशा अवस्थेत माझ्यासाठी जो उचित मार्ग आहे त्यावर चालण्यासाठी मी अग्निप्रवेश करू इच्छिते. विदेहनंदिनी असे म्हणाल्यावर शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या लक्ष्मणाने अमर्षाच्या आहारी जाऊन श्रीरामचंद्रांकडे पाहिले, कारण सीतेचा हा अपमान त्याला सहन होण्यासारखा नव्हता. परंतु श्रीरामांच्या इशाऱ्यातून सूचित होणारा त्यांच्या मनातला विचार जाणून घेतल्यावर महापराक्रमी लक्ष्मणाने त्यांच्या संमतीनेच चिता रचली. त्यावेळी श्री रघुनाथ प्रलयकालीन संहारक यमराजासारखे लोकांच्या मनात भय उत्पन्न करीत होते. त्यांचा कोणताही मित्र त्यांना समजावण्याचे, काही बोलण्याचे किंवा त्यांच्याकडे पाहण्याचे साहस करू शकला नाही. भगवान श्रीराम अधोमुख उभे होते. त्याच अवस्थेत सीतेने त्यांना प्रदक्षिणा घातली. मग ती प्रज्वलित अग्निपाशी गेली. तेथे देवब्राह्मणांना प्रणाम करून मिथिलेश कुमारी दोन्ही हात जोडून अग्निदेवाला नमस्कार केला आणि ती म्हणाली, जर माझं हृदय कधी एक क्षण देखील श्री रघुनाथांपासून विचलित झालं नसेल तर सर्व जगाचा साक्षी असलेला अग्निदेव माझं सगळीकडून रक्षण करील. माझं चरित्र शुद्ध आहे, तरीही श्री रघुनाथ मला दूषित समजत आहेत. जर मी सर्वथैव निष्कलंक असेन तर सर्व जगाचा साक्षी अग्निदेव माझं सगळीकडून रक्षण करील. जर मी मन, वाणी आणि क्रिया यांनी कधी संपूर्ण धर्माचे ज्ञाते श्री रघुनाथ क्षणभरही दूर केले नसतील तर अग्निदेवानं माझं रक्षण करावं. जर भगवान सूर्य, वायू, दिशा, चंद्र, दिवस, रात्र, दोन्ही संध्या, पृथ्वीदेवी तसंच अन्य देवताही मला शुद्ध चारित्र्याची समजत असतील तर अग्निदेवाने माझं सगळीकडून रक्षण करावं. असे म्हणून विदेह राजकुमारी अग्निदेवाला प्रदक्षिणा घालीत आणि निशंक चित्ताने ती प्रज्वलित अग्नीत समाविष्ट झाली.
आबालवृद्धांनी भरलेल्या तेथील महान जनसमुदायाने त्या दीप्तिमती मिथिलेश कुमारीला जळत्या आगीत प्रवेश करताना पाहिले. तप्त नूतन सुवर्णासारखी कांती असलेली सीता आगीत तापवून शुद्ध केल्या गेलेल्या सुवर्णाभूषणांनी विनटलेली होती. ती सर्व लोकांसमोर त्यांच्या डोळ्यादेखत त्या जळत्या आगीत प्रवेशली. सोन्याच्या बनविलेल्या वेदीसारख्या कांतिमती विशाल लोचना सीतेला त्यावेळी सर्व भूतांनी आगीत पडताना पाहिले. ऋषींनी, देवांनी आणि गंधर्वांनी पाहिले की ज्याप्रमाणे यज्ञात पूर्णाहुतीचा होम होतो तशीच महाभागा सीता जळत्या आगीत प्रवेश करीत आहे. ज्याप्रमाणे यज्ञात यंत्राद्वारे संस्कार केलेली वसुधारा तुपाची धार आहुती म्हणून सोडली जाते, त्याचप्रमाणे दिव्य आभूषणांनी विभूषित सीता आगीत पडताना पाहून तेथे आलेल्या सर्व स्त्रिया चित्कारल्या. तिन्ही लोकांच्या दिव्य प्राण्यांनी, ऋषींनी, देवतांनी, गंधर्वांनी तसेच दानवांनीही भगवती सीता आगीत जाताना पाहिली. जणू स्वर्गातून एखादी देवी शापग्रस्त होऊन नरकात पडावी तसे ते दृश्य होते. ती अग्नीत प्रवेश करतेवेळी राक्षस आणि वानर जोरजोरात हाहाकार करू लागले. त्यांचा तो अद्भुत आर्तनाद चहूकडे निनादला. त्यानंतर धर्मात्मा श्रीराम हाहाकार करणाऱ्या वानरांचे आणि राक्षसांचे उद्गार ऐकून मनोमन खूप दुःखी झाले आणि डोळ्यात अश्रू आणून दोन घटकापर्यंत विचारमग्न झाले. त्याचवेळी विश्रव्याचा पुत्र यक्षराज कुबेर, पितरांसह यमराज, देवांचा स्वामी सहस्त्रनेत्रधारी इंद्र, जलाचा अधिपती वरुण, त्रिनेत्रधारी श्रीमान वृषभध्वज महादेव तसेच संपूर्ण जगताचे स्रष्टे ब्रह्मवेत्यामध्ये श्रेष्ठ ब्रह्मदेव हे सारे देव सूर्यतुल्य विमानाद्वारे लंकापुरीत येऊन श्री रघुनाथांजवळ गेले. भगवान श्रीराम त्यांच्यासमोर हात जोडून उभे होते. ते श्रेष्ठ देव आभूषणांनी अलंकृत आपल्या विशाल भुजा उचलून त्यांना म्हणाले, श्रीरामा, तुम्ही साऱ्या विश्वाचे निर्माता, ज्ञानीमध्ये श्रेष्ठ आणि सर्वव्यापक आहात. मग यावेळी आगीत पडलेल्या सीतेची उपेक्षा कशी बरं करता आहात? तुम्ही सर्व देवात श्रेष्ठ असे विष्णूच आहात, ही गोष्ट लक्षात कशी घेत नाही? पूर्वकाळी वसूंचा प्रजापती जो वृतधामा नावाचा वसू होता तो म्हणजे तुम्हीच आहात. तुम्ही तिन्ही लोकांचे आदिकर्ते स्वयंभू आहात. रुद्रात आठवा रुद्र आणि साध्यातले पाचवे साध्य देखील तुम्हीच आहात.
दोन अश्विनी कुमार तुमचे कान आहेत आणि सूर्यचंद्र तुमचे नेत्र. शत्रूंना संतप्त करणाऱ्या देवा, सृष्टीच्या आदी, मध्य आणि अंतात देखील तुम्हीच दृष्टीस पडता. मग एका साधारण माणसाप्रमाणे तुम्ही सीतेची उपेक्षा का बरं करता आहात? ते लोकपाल असे म्हणाल्यावर धर्मात्म्यामध्ये श्रेष्ठ लोकनाथ रघुनाथ श्रीराम त्या श्रेष्ठ देवतांना म्हणाले, देवगण, मी तर स्वतःला मनुष्य मात्र दशरथ पुत्र रामच समजतो. भगवान, मी जो आहे आणि जिथून आलो आहे ते सारं तुम्हीच मला सांगा. श्री रघुनाथ असे म्हणाल्यावर ब्रह्मवेत्यामध्ये श्रेष्ठ ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, सत्यपराक्रमी श्री रघुवीर, तुम्ही माझं सत्यवचन ऐका. तुम्ही चक्र धारण करणारे सर्व समर्थ श्रीमान भगवान नारायण देव आहात. एका दाढेचे पृथ्वीधारी वराह आहात. तसेच देवभूत आणि भावी शत्रूंना जिंकणारे आहात. रघुनंदना, तुम्ही अविनाशी परब्रह्म आहात. सृष्टीचं आदी, मध्य आणि अंत यात तुम्ही सत्यरूपानं विद्यमान आहात. तुम्हीच लोकांचा परमार्थ आहात. तुम्हीच विश्वक्सेन तसेच चार भुजाधारी श्रीहरी आहात. तुम्हीच शारंगधन्वा, ऋषिकेश, अंतर्यामी, पुरुष आणि पुरुषोत्तम आहात. तुम्ही कुणाकडूनही पराभूत होत नाही. तुम्ही नंदक नामक खड्ग धारण करणारे विष्णू तसंच महाबली कृष्ण आहात. तुम्हीच देवसेनापती तसंच गावांचे प्रमुख आहात. तुम्हीच बुद्धी, सत्व, क्षमा, इंद्रिय निग्रह तसंच सृष्टी आणि प्रलयाचं कारण आहात. तुम्हीच उपेंद्र आणि मधुसूदन आहात. इंद्राला उत्पन्न करणारा महेंद्र आणि युद्धाचा अंत करणारे शांत स्वरूप पद्मनाभ देखील तुम्हीच आहात. दिव्य महर्षीगण तुमचे शरणदाते तसंच शरणागतवत्सल सांगितले गेलेले आहेत. तुम्हीच सशस्त्र शाखारूपी शिंग तसंच शेकडो विधिवाक्य रूप मस्तकांनी युक्त वेदरूपी महावृषभ आहात. तुम्हीच तिन्ही लोकांचे आदिकर्ते आणि स्वयंप्रभू आहात. तुम्ही सिद्ध साध्यांचे आश्रय तसंच पूर्वज आहात. यज्ञ, वषटकार आणि ओंकारही तुम्हीच आहात. तुम्ही श्रेष्ठाहूनही श्रेष्ठ असे परमेश्वर आहात. इथे 23वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 24वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.